नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर निघाली पालखी या भागात मित्रमैत्रिणींनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पुण्यातला भक्तिरसपूर्ण पाहुणचार घेऊन जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या आहेत. दिवे घाटाची अवघड वाट चढून माऊलींची पालखी सासवड मुक्कामी पोहोचल्यावर माऊलींचे धाकटे बंधू सोपानदेवांची अपूर्व भेट याची देही याची डोळा पाहण्यासाठी भक्तजन उत्सुक असतात. अवघी सासवड नगरी टाळ मृदुंगाच्या गजरात दुमदुमली आहे. सासवड नगरीच काय, अवघा पुरंदरचा परिसर दुमदुमलेला आहे. माऊलींच्या पालखीसवे पंढरपूरला जाण्यासाठी अनेक वारकरी सासवडहून सहभागी होत असतात. पुण्यातून पालख्या गेल्यानंतर एक प्रकारची हुरहुर मनात दाटून आली होती. एकादशीनिमित्त कोंढव्यातील विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी गेले तर महिला मंडळ भजनात दंग झालं होतं. संत तुकारामांचा अभंग एक सुरात त्या गात होत्या. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. एक वेगळीच चाल मला ऐकायला मिळाली. पेटीचे सूर, टाळांचा ताल आणि एक छोटा वारकरी जो तबला वाजवत होता. भक्तिरसानं चिंब भिजलेला त्या महिलांचा स्वर गाभाऱ्यातून विठू रखुमाई पाहत होते. याच मंदिरात ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आणि संत तुकारामांचीही सुंदर मूर्ती दिसत होती. आपोआप हात जोडले गेले. एक माऊली सासवडहून पंढरीची पायीवारी करण्यासाठी निघाली होती. तिच्याबरोबर संवाद साधला. तिच्या गोड गळ्यातून अभंग ऐकला आणि त्या सर्वांना सदिच्छा देऊन निरोप घेतला. या माऊलीशी झालेला संवाद मित्रमैत्रिणींनो खास तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय माऊली, कसा अनुभव आहे? पालखी आली आपल्या पुण्यामध्ये की कसं वाटतं तुम्हाला?
मला छान वाटतं एकदम, माझ्या मनाला आनंद वाटतो. एक संसारामधून एक आपल्यासाठी, स्वतःसाठी एक वेळ काढतो आपण.
हो ना? हां हां, हो बरोबर. आपलं नाव सांगा ना माऊली.
मीरा राजेंद्र लोणकर.
अच्छा, बर. आणि पालखीला मग जाता का पायी पालखीला?
पायी पायी जातो.
पायी जाता?
हो.
कुठपर्यंत जाता?
आम्ही सासवडमधून पंढरपूरपर्यंत.
हां, अच्छा, बर बर.
हो.
आणि कसा अनुभव असतो, कसं वाटतं चालताना? असं वाटत नाही की थकलो आपण?
चालताना आहे ना खूप म्हणजे आनंदच वाटतो.
बर.
दिंडीमध्ये चालतो, दिंडीचाच आनंद घेतो.
अच्छा.
हरिपाठ काकडा चालू असतो, दिंडी सोडत नाही आम्ही, दिंडीतच चालतो.
हां हां हां. अच्छा, ते शिस्त असते नाही का?
हो, शिस्त शिस्त असते.
शिस्त. आणि आपण कुठे गावाला चाललो ना की आपण खूप सामान घेतो बरोबर, बॅगा भरभरून.
हो. हो.
पण पंढरीला जायचं म्हटल्यानंतर
म्हणजे आमच्या बिछाण्या असतात, साड्या असतात,
हां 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 हां, बरं बरं.
एवढं थोडक्यातच, जास्त जास्त काय, थोडंफार खायच्या वस्तू असतात.
हां हां हां, बरं बरं.
हां, एवढंच असतं, जादा नाही काय नाही.
आणि किती आनंद मिळतो चालताना.
खूप खूप आनंद.
आणि हां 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 हां,
फुगड्या खेळतो रस्त्याने, खूप म्हणजे महिला बाकीच्या असतात, काय खूपच आनंद वाटतो म्हणजे देवाच्या रस्त्याने चालताना म्हणजे काही कुठलीही आठवण होत नाही, घरची घरची काही आठवण होत नाही, काही दुखलं खुपलं तरी काही होत नाही.
बर. हां हां, हो ना. बर बर बर. हां हां. पांडुरंगाच्या भेटीची ओढ असते ना.
खूप खूप ओढ असते. हो,
आणि मैत्रिणी भेटत असतील, त्यांच्याशी मन मोकळं करत असाल नाही का?
खूप मैत्रिणी भेटतात. हो, वर्षा वर्षाने मैत्रिणी भेटतात, खूप गळ्यात पडतात अगदी त्या.
हो ना. हो ना. <laughs> खूप छान, खूप छान वाटलं. काहीतरी म्हणून दाखवता आम्हाला? चालता चालता काय म्हणत असता तुम्ही?
चालता तर मी हरिपाठ चालू असतो, जे काही चालू
बर बर. एखादा दोन ओळी म्हणून दाखवा अशाच, कुठल्याही म्हणा.
म्हणजे अभंग.
हां हां, म्हणा ना, एखादा अभंग म्हणा.
पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा. चौरंगाचा सुटला वारा, चौरंगाचा सुटला वारा, श्रीरंगाचा धागा त्याला, श्रीरंगाचा धागा त्याला. पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
खूप खूप धन्यवाद ताई. तुम्हाला पालखीचा जो पायी प्रवास आहे त्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
भेटूया निघाली पालखीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.